आमचे डॉक्टर, आमचे ग्रामसेवक शेवटे साहेब आणि या चार सत्कार मूर्ती एकाळे मॅडम, आनेराव सर, जुरळे सर आणि रंजना आणि या विचारमंचावरील सर्व तुमच्या आमच्या सर्वांच्या ओळखीची सर्व मान्यवर मंडळी, माझ्या व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, गावातील तरुण वर्ग, महिला मंडळी आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आज एक सुंदर कार्यक्रम आपण या ठिकाणी आमच्या गुरुस्थळे सर आणि त्यांच्या टीमने आयोजित केलेला आहे की ज्यामध्ये आरोग्याची काळजी आहे, ज्यांनी उत्तम काम केलं त्यांचा सत्कार आहे आणि पालकाशी संवाद आहे. पालक कमी जरी असले तरी हे एक एक तरुण मंडळी 10-10 पालकाचे प्रतिनिधित्व आहे. आमचे SSCचे बरेच सदस्य या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं या शाळेच्या प्रगतीकरिता फार मोठं योगदान आहे. हे बोललो का रे? ए, नीट बघ, सरळ बघ. एक तर तुम्ही तुमच्या वडिलाला आणलं नाही, तुमच्या वडिलाला खूपच काम होतं, गावात काय असतात, इकडे तिकडे काय असतात, परत बोलता तुम्ही. खरं तर पालकांनी एक 2 मिनिट काढणं गरजेचं होतं आपल्या मुलाकरिता, तरी सर्वांना शक्य नाही, बऱ्याच लोकांना कामं आहेत आणि इथं बसलेल्या सर्वांना 50% लोकांना आजी आजोबा आहेत, त्याच्यापैकी एकाला घेऊन असलं असतं चांगलं होत होतं, परंतु आजी आजोबांना आपल्याला बाहेरच काढायचं नाही आणि आई वडिलांना इथं यायचं नाही. त्याच्यामुळं सर्व ज्या समस्या निर्माण झाल्यात आपल्या इथं गुणवत्तेच्या, त्या सर्व समस्या या संवादामुळे निर्माण झालेल्या आहेत. ही संवादामुळं की संवाद नाहीये, शाळा आणि पालकाचा संवाद कुठेतरी कमी पडतोय. आम्ही वर्षाकाठी 2-4 वेळेस कार्यक्रमाला आपल्याला बोलवतो, आपण इथं आलं पाहिजे. विशेषतः आपण बाहेर जाऊन आलेली मंडळी, आमचे शेवटे साहेब, आमचे डॉक्टर साहेब किती लांबून आले तुमच्या आमच्याकरिता, परंतु आमचं मुलगा असून, आमचं मुलं असून आम्हाला इथं येणं शक्य होत नाहीये. खूप काम आहेत, कामातलं काम काढून येणं गरजेचं असतं आपल्या लेकराकरिता, कारण खरी संपत्ती ही आहे. कारण आपण लेकराकरिता किती संपत्ती जमवून ठेवली याच्यापेक्षा लेकरांना किती घडवलं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून इथून पुढं तरी तुम्हा सर्वांना विनंती करतो की आता दिवाळीच्या सुट्टीच्या नंतर एक वरात एक पालक मेळावा होणार आहे आणि त्यानंतर वर्गवाईज पालक मेळावे होणार आहेत. असं एकदम जमा करून काही आपल्याला त्याच्यात साध्य होईना झालंय. म्हणून वर्गाचा पालक मेळावा, विद्यार्थ्यांना काय येत आहे, पालकाची काय अपेक्षा, आम्ही काय शिकवलं, आमची काय समस्या, शिक्षकाच्या भरपूर समस्या आहेत मुलाविषयी. आता तुम्हाला सांगू नये आपल्या मुलामधल्या समस्या. कालच एक आडात उतरून पाहणी करू लागले काही पोरं. तिथं जर एखाद्या काही झाला, अपघात घडला तर त्याला कोण जबाबदार आहे? फटाक्याच्या संदर्भात आम्ही पालकांना आणि मुलांना विनंती केलेली आहे. राहू दे, राहू दे, तू त्याचं मार्गदर्शन करू नको. त्याला जमल, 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 जमल त्याला. आम्ही फटाक्याच्या संदर्भात खूप जागरूकतेनं आमचे गुरुस्थळे सर, सागावे सर, सर्व मॅडम सांगतात, फटाका हा सर्वात धोकादायक आहे. कोणाचा डोळा जाऊ शकतो, जखमा होऊ शकतात आणि सर्वात मोठी हानी आहे. आम्ही काल चर्चा केली, प्रदूषणाची हानी आहे. की अवकाळी पाऊस का पडतो, त्याची कारण प्रदूषण आहे. आम्हाला अजून जाणवलं नाही त्याची कारण. प्रदूषणामुळे अवकाळी, कधी दुष्काळ, इथून पुढे दुष्काळ पडेल, पाणी खूपच पडेल, गावोगाव वाहून जातात, अशी परिस्थिती निर्माण होणार आहे. म्हणून आम्ही आतापासून त्याच्याकरिता जागरूक असणं गरजेचं आहे. आम्ही काल ठरवलं, पोरांनी फटाके उडवू नका. किती पोरं फटाके उडवणार नाहीत रे? हात वर करा बरं. सातवी सहावीचे वर करत नाही, इमानदारनं करत नाही ते वर, कारण केले तरी पाळीत नाही तो का, ते करतच नाही तो का. ते पाठीमागची रांग आहे ना, हात तर वर करा, काही तुमचं नुकसान होणार नाही. हात तर अर्धवट वर करा. हनुमान करा अर्धवट हात वर. तू उडवणारच आम्हाला माहिती, नुसतं हात सकारात्मक तर होऊ दे. हा, छान आहे. खाली हात करा. आता एकदा हात वर झालेले पुन्हा फटाकडीकडे जाऊ देऊ.